निवडणूक कोणतीही असू देत, मग ती ग्रामपंचायतीची असू देत किंवा लोकसभेची, कागल तालुक्यातील बोरवडे येथील भाई पी टी चौगले उमेदवार नाहीत अशी गेल्या चाळीस वर्षात एकही निवडणूक झाली नाही. दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक ही त्यांच्या जीवनातील तेहतीसावी निवडणूक, परंतु प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे भाई चाळीस वर्षानंतर प्रथमच मैदानाबाहेर आहेत.
निवडणुकीत पराभव झालेला असला तरी भाईंचा स्वभावच लढण्याचा असल्यानं त्यांनी त्या पुढील काळात सलग आठ वेळा पंचायत समिती, आठ वेळा जिल्हा परिषद, आठ वेळा विधानसभा, तीन वेळेला लोकसभा आणि तीन वेळा बिद्री साखर कारखान्याची निवडणूक अपक्ष म्हणून लढवली. यामध्ये त्यांना एकदाही यश मिळाले नसले तरी त्यांनी नाउमेद न होता गेली चाळीस वर्ष प्रत्येक निवडणुकीत आपली उमेदवारी सातत्यानं कायम ठेवली आहे. वाहिनी एकदा उमेदवारी अर्ज भरला की ते एकटेच प्रचाराला बाहेर पडायचे. कधी पायी चालत तर कधी एसटीने प्रवास करत ते आपला प्रचार स्वतःच करायचे.
ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत एकूण सदतीस निवडणुका लढवलेले शेतकरी कामगार पक्षाचे भाई पी टी चौगले यावेळी लोकसभेच्या रणांगणातून मैदानाबाहेर आहेत. एकंदरीत आज अखेर त्यांनी सदतीस निवडणुका लढवल्यात, मात्र एकही निवडणूक त्यांना जिंकता आली नाही. त्यांचे स्वप्न आहे की राष्ट्रपती पदाची पण ते निवडणूक लढवणार आहेत, मात्र आज ते लोकसभेच्या मैदानातून बाहेर का आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण आता कागल तालुक्यातील बोरवडे गावामध्ये आपण पोहोचलो आहोत.
नमस्कार, मी कॉम्रेड असून मी कम्युनिस्ट पक्षाचा आयुष्य काढलं. मी एका शेतकऱ्याचा पुत्र असून असून मी डावी कम्युनिस्टाची चळवळ उभा केली. डावी आणि एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव पासून पंचायत समिती, जिल्हा परिषद, खासदारकी, आमदारकी ह्या सगळ्या निवडणुका, बिद्री कारखाना, साखर कारखाना ह्या सगळ्या निवडणुका लढलो. मला ह्या विरोधकाबरोबर टिकाव लागू शकला नाही. मला वाईट वाटतंय. लोकसभेचा उमेदवार हा भारतात गाजला. एकूण तीन अवॉर्ड मिळवले देशाचे, एकूण राष्ट्रीय पुरुष अवॉर्ड मिळालं. तरी मला ही निवडणूक संकटात आल्यामुळं मला ही निवडणूक जिंकता म्हणजे उभा राहता आलं नाही. आणि माझे मतदार आहेत ते मला फोन करून सांगतात, भाई पी टी चौगले तुम्ही उभा का नाही, आम्ही तुम्हाला मतदान देणार होतो. पण मी माझ्या एका शेतकऱ्याचा पुत्र म्हणून एका साध्या घरामध्ये राहून माझं आयुष्य काढलं.
शेतकरी कुटुंबात जन्मलेले हे भाई पीटी आज आपल्याशी बोलताना ते लोकसभेच्या रणांगणातून बाहेर असल्यामुळे त्यांना एक खंत वाटते, आणखीन ते आता या ठिकाणी भावकीत झालेले आहेत. भाई पीटी साहेब, मला सांगा, तुम्ही आता हे राजकीय प्रवास तुमचा म्हणजे सुरुवातीच्या विद्यार्थी दशेत असताना तुम्ही किती साली पहिली निवडणूक लढवली?
पहिल्यांदा कास सरवडे हायस्कूलमध्ये निवडणूक लढवली जी एची. शिवाजीराव खोराटेचा मुलगा म्हणजे शिवाजीराव खोराटेचा विलास खोराटे म्हणून यांच्या विरोधात, तिथेही माझा एक मतानं पराभव झाला. त्यापासून मला राजकीय स्थन लागलं, जीवन लागलं आणि सर्वसाधारण डावी चळवळ उभा करायची म्हणून मी दोन एकोणीसशे नव्वद पासून त्या डाव्या चळवळीत नेहमी डावा चळवळीत म्हणून गोविंदराव चौगुले गोविंदराव कलिक माझे प्रेरक, गोविंदराव कलिक त्यांचा आदेश घेऊन दाजीबा देसाई यांचं हे कम्युनिस्ट दाजीबा देसाई यांचा खासदार होऊन सत्याहत्तर सत्याहत्तरला दाजीबा देसाई यांना मी स्वतः घरातले जमिनीची तुकडा घालून जमिनीचा तुकडा घालून मी सव्वीस हजार रुपये त्यावेळेला दाजीबा देसाई यांना मदत करून त्यांच्या निवडून आले.
मदत केली मदत केली.
शंकरराव माने पराभव झाले, दाजीबा देसाई सत्य एकशे पासष्ट मतांना निवडून आले.
त्यानंतरचे तुम्ही पंचायत समिती लढवले होते, त्यामुळे तुमचा थोडक्यात पराभव झाला होता.
पण सहा मतांना पराभव झाला, सहा मतं फक्त सहा मतांना.
आज अखेरच्या तुम्ही सत्तीस निवडणुका लढवल्या, त्यामध्ये तुमचं आज पराभवानंतर खच्चीकरण झालं नाही काय की एक
नाही, भारतीय लोकशाहीचा अधिकार आहे, निवडणुका येत राहणार जायत राहणार, पण आपणही संघर्ष करून आपली लोकशाहीचा अधिकारच गाजवायचा. लोकशाहीच्या अधिकारावर येणारी निवडणुकीत रिंगणातच असायचं. एकही पत्रिका असे मतपत्रिका त्याच वेळची चुकली किंवा एकाही निवडणूक पत्रिका बाबा मतदान मतपत्रिकेत नाव नाही असं झालेलं नाही.
आज आजपर्यंत तुम्ही बऱ्याच रुग्णांना सी पी आर मध्ये न्याय देण्याचा किंवा सामान्य माणसांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल काय सांगाल?
एकाहत्तर हजार लोकांना मी सर्वसाधारण गरिबीतून जन्म झालो. एक गोविंदराव कलिकनं मला ऍडमिट ज्यावेळी केलं एकोणीसशे सत्याहत्तरला, त्यावेळेला मला संपूर्ण सीपीआरची परिस्थिती कळली. पण आपण काहीतरी काम केलं पाहिजे, सामाजिक बांधिलकी केली पाहिजे. मग त्यापासून मी चळवळ करायला लागलो. सीपीआरमध्ये संपूर्ण गोरगरीब औषध, रक्तदान, सर्व मदत, औषध, डॉक्टरांच्या भेटी गाठी घेऊन त्यांना पेशंट भेट. मी जवळजवळ माझ्या आयुष्यात मी एकाहत्तर हजार लोकांना सेवा केली. अतिशय जीर्ण असे एवढंच महत्व, अतिशय जीर्ण असे मुद्दे जिथं होणार नाही उपाय, असे एक शंभर लोकांना जीवदान करून आता ते पेशंट आहेत.
त्याचं समाधान वाटतंय.
प्रसंगी तुमची आर्थिक कुवत नसताना सुद्धा तुम्ही निवडणुका लढवल्या, त्यानंतर शेतकरी कामगार पक्ष शेतकऱ्यांना न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न केला.
हो हो हो.
अशा प्रसंगी तुम्ही म्हणजे प्रचार वगैरे कोणत्या पद्धतीने करत होता? प्रसंगी तुम्ही सायकलवरून प्रचार
एक सायकलीन प्रचार केला पंच्याण्णवला सदाशिवराव मंडलिकच्या विरोधात, असं मुस्लिम केले. संजय घाटगेंच्या वेळेस साक्षी सायकलन प्रचार केला. आणि आत्ता नंतर खासदारकीची निवडणूक सात तालुक्यात फिरल्यानंतर एक जीप गाडी घेऊन एका जीप गाडीनं एक मुलगा माझा धाकला आणि मी अशी करून प्रत्येक गावावर प्रचार केला.
अ, एकंदरीत तुम्ही सामाजिक अ, क्षेत्रातही काही ठिकाणी अ, दातृत्व दाखवलेलं आहे, कबड्डीला तुम्ही प्रोत्साहन दिलेलं आहे.
हो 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 शिंदेवाडी अठरा वर्षे अठरा वर्षे शिंदेवाडी अठरा वर्षे सतत पहिलं बक्षीस महिला एकूण सव्वीस सव्वीस खेळाडू महिला खेळाडू येणार राज्या देश राज्यातून एकूण तीस पस्तीस संघ येणार.
अ,
त्याच्यासाठी महिला खेळाडूचे पहिलं बक्षीस माझं शिंदेवाडी करा नको म्हणत असताना मी देऊ केलं ते मत. आणि आज तागायत ते यंदा आचारसंहिता असल्यामुळे घेतलं नाही, म्हणजे लागलं नाही, नाहीतर आज तागायत माझं एकूण संपूर्ण देशात माझं शिल्ल गेलेलं आहे पहिलं महिलाचं महिला प्रोत्साहन कबड्डी.
गेल्या चाळीस वर्षाच्या तुमच्या या राजकीय प्रवासामध्ये किंवा सामाजिक प्रवासामध्ये तुम्ही अनेक निवडणुका लढवल्या.
हम्म
अ, कोणाला आदर्श मानून तुम्ही राजकारणामध्ये प्रवेश केला होता?
खासदार दाजीबा देसाई हे माझे गुरु, गोविंदरावजी कलिकते हे माझे गुरु, त्यांना आदर्श म्हणून केलं.
अ, आज आजची जर राजकीय परिस्थिती जर पाहिली अ, तर पहि पूर्वीची राजकीय परिस्थिती, आता जर राजकीय परिस्थिती यामध्ये काय तुम्ही सांगू शकाल?
काय फरक आहे? जवळजवळ असा असा याचा मोठा असा फरक असा असा मी असा फरक आहे. आता सगळं पैशाचं राजकारण आहे, पूर्वी पैशाचं राजकारण नव्हतं आणि आता हे तत्वाचं राजकारण नाही आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला हे जवळजवळ घेत हे स्वीकारत नाही.
आजच्या ह्या बदलत्या राजकीय अम, ह्याच्यात की तुम्ही काय नवीन अ, नेतृत्वाला तुम्ही काय संदेश देऊ शकाल?
नवीन नेतृत्वाला एवढे करीन की एक निष्ठ असा उमेदवार कुठेही नाही. मी स्वतःच मतदान करीन, मी नोटावर करणार मतदान. माझ्या माझ्या खेच्याप्रमाणे उमेदवार नाही आहेत. सदुसष्ट वेळा सदुसष्ट वेळा महाभाज महाभोजन घातलं कासरपुतळा सारख्या यांना एकवीस लाखाचं भोजन घालून सदुसष्ट हजार लोकांना भोजन घातलं. माझा अजून मांगेवाडी कासरपुतळ कासारपुतळ इथं माझा जन्म झाला. एका सामान्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी माझा जन्म रात्र झाला कासरपुतळामध्ये. काय ह्या संपूर्ण माझा देशात माझा लौकिक झाला. मी सर्वसामान्याचा कार्यकर्ता म्हणून माझ्याकडे बघितलं जातं. मोठमोठे नेते मंडळी देखील मला बघितले हे ओळखले जातात. मी प्रभय मुखर्जी सारख्या लाल सलाम करून मी दिल्लीवरून आलो. पंधरा आज बरोबर चार वर्ष पाच वर्ष झालं. पंधरा पंधरा एप्रिल दोन हजार दोन हजार पंधरा रोजी मी दिल्लीला माझा आवाज सत्कार जास्ती सत्कार झाला. मला निसर्गानं साथ दिली नाही ह्या निवडणुकीमुळे, त्याच्यामुळे मला वाईट वाटतं, माझ्या डोळ्यातून पाणी येतं, एवढंच मी बोलू इच्छितो. लोकांवर अन्याय होईल तिथं तिथं मी उपस्थित राहिलो. जनतेचा सर्वसावर मला अन्याय खपत नाही. मी नेहमी जहालवादी असणारा निसर्गाच्या सानिध्यात निसर्गाबरोबरच टक्कर देत राहिलो.
एकंदरीत आपली आता प्रकृती स्थिर झाल्यानंतर तुम्ही पु- येथून पुढच्या पु- निवडणुका लढवण्यास इच्छुक आहात?
मी ह्यापुढं माझी जर तब्येत पूर्वीसारखी झाली तर यांच्या पुढं मी निवडणूक निश्चित खासदारकी लढवणार आणि राष्ट्रपतीच्या निवडणुकीला होऊन रिटायर होणार.
आणि गुलाला घेईन, अंगावर गुलाला घेईन. एकदा तरी मला माझी जनता गुलाल.
अ, प्र, प्र, प्रचंड इच्छाशक्ती असलेले हे भाई पी टी चौगले आज त्यांच्या राजकीय अ, संघर्षाच्या अ, व्यथा किंवा अनुभव मांडताना या ठिकाणी भावूक झालेले आहेत.
एका गरीबाचं.
अ, कदाचित अ, संघर्ष करावा लागला, अपयश आलं तरी कोणत्याही खचून न जाता जिद्दीनं ते पुन्हा उभं उभं राहणार आहे. त्यानंतर पुढच्या निवडणुका लढवणार असं या ठिकाणी त्यांनी अ, मानस व्यक्त केलेला आहे.